राधानगरी तालुक्यातील आरे-पिरळ राज्यमार्गावरील कांबळवाडी, तरसंबळे, कंथेवाडी येथील शेतजमिनी रस्ता रुंदीकरणासाठी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता घेतल्या असून बाधित झालेल्या जमिनीची नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत रस्ता रुंदीकरण होऊ देणार नसल्याचा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. शासनाने परस्पर शेतजमिनी संपादित करून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा मोबदला दिला नाही, त्यामुळे शासनाचा जमीन हडप करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
आजपर्यंत आमच्या जमिनीचा आम्हाला मोबदला मिळाला नाही. आता जमीन आमची हडप करण्याचा उद्योग या शासनाने चालू केला. आज 40 फुटाचा रस्ता आज सर्वसामान्य राहणार एक एक 10-10 गुंठवाल्या क्षेत्र आता 5-5 गुंठ रस्त्यात जायला लागले. त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? त्याचा मोबदला मिळणार आहे.
66 फुटाचा रस्ता आम्हाला मोबदला मिळाल्याशिवाय आम्ही काम करू देणार नाही.
रस्त्याला काम करू देणार नाही, पूर्ण काम बंद पडल्याशिवाय जमणार नाही.
आम्ही आत्मदहन करू.
आम्ही आज रस्त्या आत्मदहन करून रस्त्याच्या आडवर उभा राहून आमचे रस्ता काम बंद पडणार. काही केलं तर आता आम्ही डोजर चालू देणार नाही त्यांचा. ही सर्व कांबळवाडी, कंकेवाडी, तरसंबळे या तिन्ही गावचे शेतकरी मिळून आता ह्या कामात सहभागी होऊन रस्ता काम बंद पाडण्याची तयारीत राहिलेला आहे.
उपोषणाला कुठल्याही प्रकारचं जरी काय करायला लागलं तर तिथं आम्ही हजरच राहणार आहे. त्यावर आमच्यावर शासनाने डोजर चालवावा शरीरावर, मग तो पुढे जावा रस्ता काढायला.
शेतकऱ्यांनी याबाबतचे निवेदन प्रशासनाला दिले आहे. प्रांताधिकारी प्रसाद चौगले आणि तहसीलदार अनिता देशमुख यांनी शेतकऱ्यांबरोबर संवाद साधत शासन दरबारी म्हणणे पोहोचवण्याचे आश्वासन दिले. यावेळी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.